हॅलो नमस्कार. तर ह्या व्हिडिओमध्ये आपले दोन चार व्हिडिओ आहे ना सगळे कनेक्ट आहेत, तर ते ह्या व्हिडिओला कंटिन्यू राहीलच. आणि माझा आवाज आज वेगळा येतो कारण का मी रात्री ना आईस्क्रीम खाल्लं, त्याच्यामुळे माझा घसा बसला आहे आणि असं मला कधी त्रास होत नाही, पहिल्यांदा झाला आहे. तर मी आता आली आहे मच्छी मार्केटला मच्छी घ्यायला आणि मी त्याच्यामध्ये कोळंबी घेतली आहे आणि कोळंबी घेऊन निघत होती तेवढ्यात ह्या खेकड्याची अशी काय ती मजाल काय झालं, त्याचं ना दोरी बांधलेली होती ती निघाली, त्यामुळे तो सगळं खेकड्यांना ढकलून ढकलून देत होता आणि सर्व आणि स्वतः आहे ना तो बाहेर यायला बघत होता. तर तेवढ्यात माझं लक्ष गेलं आणि मी त्याच्याजवळ कॅमेरा नेला, तर आहे ना तो त्या डेंग्याने आहे ना मुद्दामून मला असं पकडणार असं दाखवत होता. तर ते थोडंसं त्याच्यासोबत असं टाइमपास केला आणि निघाली मग घरी यायला. आणि घरी येऊन ही कोळंबी आणली ती तुम्हाला दाखवते. तर आजची रेसिपी आहे कोळंबी कोळीवाडाची. तर ही रे- कोळंबी छान मी साफ करून घेतली पूर्ण, पण शेपटीकडचा भाग आहे ना तो थोडा ठेवला आहे आणि त्याच्यानंतर मग छान असे त्याचा दोरा वगैरे काढून सगळं साफ केलं आहे त्याला मस्त असे. तर अ, आता ती कशी बनवायची ते मी या व्हिडिओमध्ये दाखवते. म्हणजे मी पण फर्स्ट टाईम बनवते, पण खरंच खूप छान टेस्टी झाली होती. तर ह्याला मी अद्रक लसूणची पेस्ट लावली आणि थोडा ना लिंबाचा रस आहे ना टाकून छान असं मिक्स करून घेते, म्हणजे सगळीकडे लागली पाहिजे कोळंबीला. त्याच्यानंतर मी हा मसाला बनवायला घेतला आहे, तर ते मसाला बनवला छान असा आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून आहे ना असं दाट दाट करून घेते आणि त्याच्यामध्ये थोडेसे शेजवान चटणी टाकली चवीला अशीच आणि तीसुद्धा मिक्स करून घेतली. आणि आता ह्या ना मिक्स केलेल्या म्हणजे अशी एकदम अ, घट्ट करायची, पातळ पण जास्त करायची नाही. आपण कांदा भजीला पीठ कसं बनवतो तशा टाईपमध्ये ते बनवायचं. आणि मग ह्याच्यामध्ये ना कोळंबी अशी छान डीप केली आणि त्याच्यानंतर मग कढईमध्ये तेल चांगलं एकदम कडकडीत तापवायचं आणि तापल्यावर मग आहे ना त्याच्यामध्ये कोळंबी छान अशी फ्राय करून घेतली आहे. दोन चार कोळंब्या टाकल्या त्याच्यामध्ये, एक एक करून एक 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 मिनटाने टाकायची, कारण का एकदम टाकलं ना पटापट तर ते एकमेकांना ना सर्व असं चिटकतात. आणि मग अशा पद्धतीने आजची प्रॉन्स कोळीवाडाची रेसिपी तयार झालेली आहे. छान असं कुरकुरीत सर्व झाले मस्त आणि टेस्टला पण एकदम मस्त. त्याच्यावर थोडासा चाट मसाला टाकला आणि आंबट चिंबट बनवून आहे ना मस्तपैकी ह्यांना खायला दिला. आणि ह्यांच्या ह्यांची रिॲक्शन बघा काय आहे खाल्ल्याच्या नंतर.
मस्त.
बनवली तर मी आहे, पण साहेबांना आमच्या सर्व केली पहिली, त्यांना त्यांच्याकडनं त्यांचा फीडबॅक घेतला कसं आहे आणि आता मी खाऊन घेते.
आता
तर आता आम्ही कुठे चाललो हे तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओ सांगेलच. तर आम्ही आता आलो आहे.
आता.
तर हे बोबडे बोल ऐकायला तर लयच भारी वाटतात. तेवढ्यात आली मेट्रो, ती मेट्रो तो तुम्हाला दाखवत होता. आणि नंतर मग मेट्रोत आम्ही चढलो आणि त्याला नाही बसायला त्या एका ताईने ना जागा दिली आणि त्याच्या बाजूला अजून एक मुलगी उठली, तर मला सांगतोय ये ये म्हणून इथे बसायला मम्मा.
तर एवढ्या गर्दीमध्ये काय पुढे जाणार आणि स तो ये ये बोलवता म्हणून सर्वजण बघत होते माझ्याकडे आणि ही गोष्ट मला खूप आवडत होती. त्याच्यानंतर मेट्रोतनं उतरलो तरी पण ती मेट्रो जायपर्यंत काय ते मला त्याने तिथे थांबवून ठेवलं. मेट्रो बघायची एवढी हौस आणि एवढी आवड आहे ना, ते काय विचारायला नको. तर आम्ही आलो होतो घाटकोपरला अथांगच्या डॅडांच्या शॉपिंगसाठी. अथांगच्या डॅडांना तर टाईम नसतो, मग त्यांची शॉपिंग पण आम्हालाच करायला लागते. मग ती शॉपिंग केली आणि निघालो घरी जाण्यासाठी. ते आज आहे सोसायटीमध्ये सत्यनारायणची महापूजा आणि त्यासाठी आम्ही तयार झालोय, पण आमच्या बारक्या साहेबांना नाटकं केल्याशिवाय दिवस जात नाही. तर त्याला सायकल घेऊन बाहेर खेळायला जायचं आणि आम्ही काय त्याला सोडत नाही, त्यासाठी एवढं चालू आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ सूर्यकोटी समप्रभ.
तर पूजेच्या पाया पडून झालं तर ही आमच्या सोसायटीचे सत्यनारायणची महापूजा मांडलेली आहे आणि हा आमचा सर्व शेजार धर्म आणि त्याच्या पुढे सर्व अथांगचे फ्रेंडसुद्धा आहे आणि ते सुद्धा बसले सर्व प्रसादी वाटण्यासाठी.
राम कृष्ण हरी.
छान अशी महाराजांची मूर्ती उभी केली आणि त्याच्यासमोर रांगोळी काढली आणि त्याच्यानंतर आम्ही जेवायला आलो आणि हे जेवणाचे टेबल आमच्या दारात उभे केले होते म्हणून आम्ही अथांगला गाडी घेऊन बाहेर जायला देत नव्हतो. आणि ही माझी मैत्रीण जी ताट घेऊन धावत होती कारण मी तिचा व्हिडिओ काढत होते. तर आज पूजेच्या दिवशी सोसायटीच्या हळदी कुंकूचा कार्यक्रम सुद्धा ठेवला होता, त्याच्यामुळे हे कपाळ पूर्ण भरला आहे. ते व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.